रामकृष्ण हरी मंडळी, तर मी गेले होते शेतामध्ये लिंबू गोळा करायला, पण मला इथे खूप सारा पाला पडलेला दिसला. तर मग विचार केला सगळ्यात आधी आपण पाला गोळा करून एका साईडला करूयात आणि त्यानंतर लिंबू गोळा करते. तर तुम्हाला तर माहिती सध्या उन्हाळ्यामध्ये लिंबाला भा बाजार भरपूर आहे, पण त्या बाजार येण्यासाठी, त्याला लिंबू छान येण्यासाठी पाणी पण त्याला तेवढंच द्यावं लागतं. तर उन्हाचे दिवस आहे, त्यामुळे त्याला ठिबकचं पाणी पुरत नाही, तर मोकळं पाणी द्यावं लागतं. आणि जेव्हा मोकळं पाणी देतो तेव्हा हा सगळा पाला पाणी अडून धरतो, त्यामुळे खूप वेळ जातो. तर म्हटलं हे खूप दिवसाचं पेंडिंग काम होतं, आधी ते सगळं क्लिअर करून घेऊ. आणि त्यासोबतच मला जे जे लिंबू दिसत होत दिसत होते ते मी गोळा करून माझ्या खिशात टाकत होते. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याला खरं तर दिवसरात्र पाणी देण्यासाठी, शेतामध्ये देण्यासाठी उन्हातान्हात उभं राहावं लागतं. पण तेच जर कोणतेही भाजी महाग झाली तर तुम्ही म्हणता अरे बापरे, आता उन्हाळा आला, आता भाज्या किती महाग झाल्या, लिंबू महाग झाले. पण काय करणार, त्याच्यामागे कष्ट खूप असतात. इथे तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये काटे किती टोचतात. हे जे काम आहे कष्टाचं काम, जो करतो त्यालाच माहिती. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank thank.